जय भीम मित्रांनो, आज आपण नवी मुंबईच्या ऐरोली या ठिकाणी आहोत. आपण पाहिला असेल आपल्या चॅनलवरती ऐरोलीमध्ये आंबेडकरी कवी संमेलन हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होताना दिसतंय. त्याच अनुषंगानं आज आपण ऐरोलीमध्ये आहोत. आंबेडकरी कवी संमेलन हा एक असं कवी संमेलन आहे की ठिकठिकाणी प्रबोधनाचा कार्यक्रम या कवीच्या माध्यमातून, कवितेच्या माध्यमातून या ठिकाणी होताना दिसतोय. आपल्याबरोबर स्वतः आयोजक आहेत, गझलकार कवी आणि संपादक आहेत वसंत वाघमारे. काय सांगणार आहात एकंदरीत हा चौथी या ठिकाणी कवी संमेलन यशस्वी पार पाडलेलं आहे, काय सांगणार आहात?
आंबेडकरी कवी संमेलनाचा उद्देश की बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा पिढ्यानपिढ्या टिकून राहिला पाहिजे आणि एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गेला पाहिजे. या उद्देशाने ऐरोलीमध्ये सतत गेले एक वर्षापासून आम्ही आंबेडकरी कवी संमेलन घेतोय आणि आज आनंदवन बुद्धविहार कमिटीतर्फे आंबेडकरी कवी संमेलनाचं आयोजन करण्याचा फार मोठा त्यांचा फार सिंहाचा वाटा आहे की बाबासाहेबांचा विचार हा चिरकाल टिकलाच पाहिजे, हा सगळ्यांचा एक उद्देश आहे. आणि यातून नवतरुण मुलं, मुली, तरुण वर्ग या क्षेत्रात पुढे आला पाहिजे, लिहिला पाहिजे, वाचला पाहिजे. आणि आंबेडकर चळवळीचा मुख्य उद्देशच आहे की शिक्षित झालं पाहिजे. शिक्षित होणे म्हणजे नुसती शाळा शिकणे नाही, तर त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, सांस्कृतिक, शैक्षणिक. तर त्याला सपोर्टिंग म्हणजे तुमची चेतना जर जागृत करायची असेल तर तुम्हाला कवी हा प्रेरणादायी विचार मांडत असतो आणि समाजाला एक आरसा आणि मार्गदर्शन दाखवण्याचा कवीचा एक उद्देश असतो. तर ते सफल झाला पाहिजे या उद्देशाने आम्ही तो कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत भीमरावजी दाभाडे, ते त्यांनी फार मोठं मोलाचं सहकार्य दिलं आणि आमच्यासारख्या कवीला सपोर्ट करण्याचा फार मोठा त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि त्यामुळे हा कार्यक्रम सक्सेस झाला. त्यांची कमिटीसुद्धा अतिशय उत्साहाने यामध्ये सहभाग घेतला आणि आम्हाला कसलीही चिंता राहू नये याची त्यांनी दक्षता घेतली आणि सगळं व्यवस्थापन जे जे काय लागतं त्यांचं सगळं न सांगता अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी व्यवस्थापन करून कवीची दखल घेतली. आणि मला वाटते की प्रत्येक कवीचे समाजाने दखल घेतली पाहिजे, कारण कवी हा समाजाचा मार्गदर्शक आहे, आरसा आहे आणि त्यासाठीच अख्ख्या नवी मुंबईमध्ये असे कार्यक्रम झाले पाहिजे. सगळे बुद्धविहार, सगळ्या संस्था गांभीर्याने विचार करून कवींना सपोर्ट करण्यासाठी कवीचं कवी संमेलन घेऊन त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे या उद्देशानं सगळ्याच समाजाने पुढाकार घेतला पाहिजे असं मला वाटतं.
आता तुम्ही चौथी कवी संमेलन या ठिकाणी घेताय, काय बदल घडला असा तुम्हाला जाणवतोय? आणि एकंदरीत दुसरा प्रश्न असा पण आहे की हा कवी संमेलन घेत असताना कुठल्या अडचणी तुम्हाला येतंय का, त्या अडचणीला तुम्ही सामोरे जाताय का, काय सांगणार?
अडचणी म्हणजे प्रायोजक बघावं लागतं, आयोजक बघावं लागतं, त्यांच्याशी कोऑर्डिनेशन करावं लागतं, त्यांच्याशी चर्चा करावी लागते, आमची भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतो आणि तो आम्ही मांडतो. आणि यात आम्ही जे 7 जण, 7 नाही 10 जण आहोत की प्रत्येकाने स्वतःचं कंट्रीब्युशन आपापल्या परीने देतात आणि मग आंबेडकरी कवी संमेलनाची भूमिका काय हे सांगण्याचं काम या 10 जणांनी करतात. त्यात mallinath_Sonkambale आहेत, vishaltonage आहेत, सचिन आहेत कुटगे आणि अवचार वगैरे आता नवीन आले. हे सगळं लिहायला पण सुरुवात केली. फार आनंदाची गोष्ट आहे, बदल घडला आहे.
बदल घडला.
म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये कवीमध्ये 50-60च्याच वयातले कवी लिहितात आणि कवी सादर करतात, पण नऊ तरुण मुलगा, तरुण तरुणी आहेत ना, सहसा इकडे लक्ष देत नाहीत मोबाईलच्या ह्याच्यामुळं आणि एक भरकटलेपणा आलेला आहे. पण मी जे कार्यक्रम घेतले ते एक वर्षापासून मला फार आनंद वाटतो की यामध्ये दोघं तिघं लिहायला सुरुवात केली आणि तो आनंदाची गोष्ट आहे. आणि हे यांचं वय जे 40च्या आतलंच आहे, म्हणजे ही माझी उपलब्धी आहे की मी कुणाला तरी उभा करतो आणि मार्गदर्शन करतो, प्रेरणा मिळते. आणि मला वाटते की अख्ख्या नवी मुंबईत कमीत कमी 10-15 तरी असे नवतरुण मुलं कवी म्हणून पुढे आले पाहिजे, लिहिले पाहिजे. तर ती आमची उपलब्धी आहे. फार आनंद वाटतो.
आज आंबेडकरी समाजामध्ये फुले शाहू आंबेडकरांचे विचारधारा पेरण्यासाठी प्रबोधनाचा कार्यक्रम गीत गाण्याच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होतोय. कवितेकडे जे रसिक प्रेक्षक आहेत, चळवळीतले लोक आहेत, कुठल्या दृष्टिकोनाने बघतात, कसा प्रतिसाद मिळतोय?
बघा, गीत आणि कवीमध्ये, कवितेमध्ये अंतर आहे. कविता लिहिताना कवीला कवीचं त्याचं मूल्यमापन वेगळं असतं आणि गीत लिहिण्याचं मूल्यमापन वेगळं आहे. कवी हे एक म्हणजे म्हणतात ना की एक अर्क असतो, तर त्यामुळं कविता लिहिणं हे सहज नसतं, पण गीत सहज लिहू शकतात. आणि कधीकधी गीताला उथळपणा असतो, पण कवीला नसतो, कवितेला नसतो. तर दोन्हीमध्ये थोडा फरक आहे. तर समाजाने गीताचं आणि कवितेचं बरोबरी करू नये. तर कवितेचं एक वेगळं क्षेत्र असतं, ते वेगळी एक प्रतिभा असते आणि अभ्यासू आणि कवी एक स्पष्टपणा, जीवनवादी एक विचार मांडत असतो, अभिव्यक्ती असते आणि तो मांडत असताना समाजाचं प्रतिबिंब त्याच्यात उमटलेलं असतं. आणि कविता लिहिणे एक उच्च दर्जाचं बौद्धिक पातळी गाठलेला अभ्यासूपणा असतो त्याच्यामध्ये. तर असंही गीत लिहितानाही थोडंसं लागतं, पण कविता त्याच्यावरचं पाऊल आहे.
तर आपल्याबरोबर हा जो कार्यक्रम आहे आंबेडकरी कवी संमेलनाचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर ऐरोलीमधील हा जो आनंदवन बुद्ध विहाराचे अध्यक्ष म्हणून भीमराव धाबाडे आपल्या बरोबर आहेत. काय सांगणार आहात, या विहारामध्ये पहिल्यांदाच आंबेडकरी कवी संमेलन आज संपन्न झालंय, काय अनुभव मिळाला, काय सांगणार आहात?
या ठिकाणी गेली 25 वर्षे या ठिकाणी आनंदवन बुद्ध विहारची स्थापना होऊन 25 वर्ष झाली आणि या ठिकाणी अनेक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होत असतात, सामाजिक अनेक कार्यक्रम होत असतात. पण हा जो कार्यक्रम आज जो झाला आंबेडकरी चौथे कवी संमेलन, हे म्हणजे आठवणीत कायमस्वरूपाचं आठवणीत राहण्यासारखं आहे. आणि गेली ही चौथी पाचवी पिढी आहे की या कवींनी फुले शाहू आंबेडकरांची चळवळ जी जोपासण्याचं काम, महत्त्वपूर्ण काम या कवीने केलेलं आहे. आणि हा कवी पुन्हा जागृत करण्याचं लाख मोलाचं कार्य आत्ताचे जे कवी, आज जे कवी उपलब्ध झाले, वाघमारे साहेबासारखे, मलिंगेसारखे साहेबासारखे आणि अशा लोकांनी हे एक प्रकारचे फुले शाहू आंबेडकरांची चळवळ जर पुढं घेऊन जायचं असेल तर हे माध्यम त्यांनी स्वीकारून आज हे चौथं आंबेडकरी कवी संमेलन आयोजित केलेलं आहे. पूर्ण त्यांचा पूर्ण नवी मुंबईमध्ये प्रत्येक बुद्धविहारामध्ये या कवी संमेलनाच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचा त्यांचा जो मानस आहे तो अवखाण्यासारखा आहे. कारण आता जी सध्याची परिस्थिती जर पाहायला गेलं तर राजकीय अनेक वेळा मिटिंग होतात किंवा राजकीय अनेक आव्हानं होतात आणि फुले शाहू आंबेडकरांची नाव घेऊन स्वार्थापोटी अनेक परिस्थिती फार आपली सामाजिक बिकट झालेली आहे. तर त्या परिस्थितीला पूर्वस्थळावर आणण्यासाठी त्या जी कवी निर्माण आता नवीन झालेले आहेत आणि नवीन उपलब्ध करून देण्यासाठी ही टीम जी आहे आदरणीय टोणगे साहेब सरकारनी ह्या माध्यमातून की लोकांच्या घरोघरी हा संदेश पोहोचला पाहिजे. स्वतःची परिस्थिती हालाकीची असताना देखील, परिस्थिती नसताना देखील लोकवर्गणीतून ह्या मीडिया उपलब्ध करून बाबासाहेबांची चळवळ घराघरात पोहोचवली पाहिजे हे देखील महान कार्य या माध्यमातून करत आहेत. आणि इथे या ठिकाणी पावसाचा दिवस असताना देखील आणि अशा वेळी कार्यक्रम यशस्वी होऊ शकतो का ह्याची शंका असताना देखील, परंतु तशी व्यवस्था आनंदवन बुद्ध विहार बौद्ध विकास सेवा संघाच्या सर्व सहकार्यांनी, सर्व कमिटींनी सहकार्य करून आणि या कवी संमेलनाचे सर्व पदाधिकारी व कवींनी देखील चांगल्या स्वरूपाने साथ देऊन खरंच बाबासाहेबांनी फुले जर मांडायचं असेल, बुद्ध मांडायचं असेल तर आपला देखील सहभाग यामध्ये असला पाहिजे. कोणताही आर्थिक बाजूची मागणी न करता, कोणताही पैशाची मागणी न करता, एक आपणाला एक आपली जबाबदारी आहे. बाबासाहेबांनी जे दिलेलं जे महान कार्य ते पुढे घेऊन जायचं असेल आपला देखील थोडा खारीचा वाटा पाहिजे. या दृष्टिकोनातून हे कवी संमेलन ते या स्वरूपाने ते पुढे वाटचाल करत आहेत. मला या कवी संमेलनाच्या दिनी आजच्या ह्या दिवसाचं फार मोठं आनंदवन बुद्धविहारला महत्त्व येण्यासारखं आहे. कारण हा सेक्टर 19 असा विभाग आहे, तर उच्च शिक्षित असा परिवार आहे आणि प्रत्येकाच्या घरोघरी या स्पीकरच्याद्वारे किंवा माध्यमातून ही प्रसार झालेला आहे. म्हणजे फुले शाहू आंबेडकर चळवळ जिवंत राहण्याचं जी ह्या लोकांचं जे पवित्रा त्यांनी घेतलेला आहे तो खरंच तो त्यांना त्यांच्यापर्यंत पोचतो. फक्त आपल्यापुरतंच मर्यादित फुले शाहू आंबेडकर चळवळीतले किंवा समाजापुरतं, बहुत समाजापुरतं मर्यादित न राहता अनेक सामाजिक धार्मिक लोक या ठिकाणी येऊन त्यांनी या ठिकाणी कवींचं श्रवण करून त्याचा चांगला संदेश या कवींनी दिलेला आहे. या कवींना माझी एक अशीच कळकळीची विनंती आहे की आपण कोणतेही मानधन न घेता आपण जी चळवळीला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात, तर तुम्ही या ठिकाणी चांगल्या स्वरूपाने यशस्वी व्हाल आणि चांगल्या स्वरूपाने परिवर्तन जे बाबासाहेबांनी परिवर्तन जे पाहिजे होतं ते परिवर्तन घडवण्यासाठी आपला सिंहाचा वाटा असू शकतो आणि तुम्ही तो तशा पद्धतीने तो पवित्रा घेतलेला आहे. मी या सर्व कवींचे मी मनापासून आनंदवन बुद्धविहार आणि बौद्ध विकास सेवा संघ रमाई महिला मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक त्यांना शुभकामना देतो आणि अशी चळवळ आपण पुढे घेऊन जाल यासाठी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.
आज आनंदवन बुद्धविहार येथे आंबेडकरी चळवळीचं आंबेडकरी कवी संमेलन इथे संपन्न झालं. आमच्या ह्या विहाराला साधारणतः 25 वर्ष झाली, पण वेगवेगळे कार्यक्रम आम्ही इथे राबवत असतो, पण पहिल्यांदाच हा असा स्तुत्य असा उपक्रम इथे राबवला गेला. हे कारण काय होतं की आम्ही गीतातून प्रबोधन करताना पाहिलं आहे, पण कवी संमेलनांमधून प्रबोधन होताना तेवढं दिसलं नाही. तर हा एक खरंच खूप चांगला उपक्रम आहे. आणि आता ह्या कार्यक्रमामध्ये जेवढे कवी आले होते, खूप दिग्गज कवी आहेत, त्यांना ऐकण्याची संधी मला मिळाली नाही थोडा उशीर झाल्यामुळे, पण ते मानधन न घेता हा कार्यक्रम एवढा व्यवस्थितरित्या पार पाडतायत, ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. आणि तसं पाहिलं तर कवितेमधून विद्रोह आपण सहजरित्या समोर मांडू शकतो, तसा तो गीतातून मांडता येत नाही. तर तो विद्रोह हा आला पाहिजे, कारण आपल्याला जे काही मिळालं आहे ते विद्रोहातूनच मिळालेलं आहे. प्रवाहाच्या विरोधात जाऊनच आपल्याला सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी देखील प्रवाहाच्या विरोधात जाऊनच केलं आणि आपणही ते करत आहोत. तर कवी संमेलन अशी खूप झाली पाहिजेत त्याच्यामध्ये. आणि आज असं लक्षात आलं की तरुण कवी पण इथे उपस्थित होते, तर त्यांनी देखील याचा सहभाग घेतला, म्हणजे थोडंसं परिवर्तन होतंय. आणि जर असे ग्रुप्स असतील आपले, असे कवी संमेलनं भरत असतील आणि याच्यामध्ये असे सगळे कवी मानधन न घेता जर करत असतील हे कार्यक्रम, तर ते खूपच वाखाणण्याजोगे आहेत. आणि असे कार्यक्रम पुढेही व्हावे अशी मी त्यांना सदिच्छा शुभेच्छा देतो. Thank you.
धन्यवाद साहेब. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आंबेडकरी कवी संमेलन नवी मुंबईमध्ये एकंदरीत संपूर्ण नवी मुंबईच्या बुद्धविहारामध्ये पार पाडतायत. एकंदरीत हा कवी संमेलनाचे जे मुख्य आयोजक म्हणून वसंत वाघमारे जे आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार आज संपूर्ण ठिकाणी एक प्रकारचं युव कवी हे या ठिकाणी पेरण्याचं काम एकंदरीत या कवी संमेलनाच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसतंय. आणि त्याचसोबत हा बुद्धविहारामध्ये जेव्हा हा कवी संमेलन संपन्न झाला, या कवी संमेलनामध्ये दिग्गज वेगवेगळे कवी या ठिकाणी आले होते. कुठलेही मानधन न घेता हा कवी संमेलन एकंदरीत चळवळीचा आणि एक प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला असं म्हणायला काय हरकत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंटच्या बॉक्समध्ये कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हा संपूर्ण कवी संमेलन आपल्या चॅनलवरती आपण लाईव्ह दाखवला आहोत, तर ते सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही ते बॉक्समध्ये जाऊन तुम्ही तो लाईव्ह पूर्ण पाहू शकता. धन्यवाद. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो. तुर्तास धन्यवाद.